राष्ट्रपती प्रणब मुखर्जींचा कार्यकाळ संपल्यावर ते दहा राजाजी मार्ग या बंगल्यात राहणार आहेत. दिवंगत राष्ट्रपती ए पी जे Abdul Kalam याच बंगल्यात राहायचे. या बंगल्याबाहेरून त्याबद्दल माहिती देतोय आमचा प्रतिनिधी कौस्तुभ फलटणकर. बघतोय दहा राजाजी मार्ग हा कितीतरी दिवस अब्दुल ए पी जे Abdul Kalam यांच्या नावानंच ओळखला जायचा. अत्यंत शांत असा हा बंगला आहे आणि इथे विशेष म्हणजे शांतपणे वाचन करण्याची आणि लिखाणाची खूप चांगली सुविधा आहे. त्यामुळेच प्रणब मुखर्जी यांनी सुद्धा ते निवृत्त झाल्यानंतर इथं राहण्याचं ठरवलेलं आहे. आपण बघतोय हा बंगला जो आहे हा दहा राजाजी मार्ग जो आहे हा निवृत्त झाल्यानंतर मग जे राष्ट्रपती राहतात ती त्यांच्यासाठीचा हे खास निवासस्थान आहे. रिटायरमेंट होम आपण म्हणू शकतो राष्ट्रपतींसाठीच. आणि आता प्रणब मुखर्जी यांच्यासाठी सुद्धा हे निवृत्तीनंतरचं घर राहणार आहे. इथे Abdul Kalam राहिलेले आहेत, त्यामुळे या वास्तूला एक विशेष महत्त्व आहे. Abdul Kalam यांना वाचनाचा अत्यंत वेड होता, त्यामुळे तशा सुविधा या बंगल्यात अत्यंत शांत अशी ही जागा आहे.